नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत की तार कुंपणासाठी महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 90% अनुदान हा दिला जात आहे. तर याच्यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आहे आणि कुठे अर्ज करायचा आहे आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतीसाठी तार कुंपण योजना याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 90% अनुदान हे दिलं जात आहे. तर ही जी काही योजना आहे ही महाडीबीटीच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना आहे. तर योजनेचे फायदे काय आहेत सर्वात प्रथम आपण ते जाणून घेऊयात की पिकाचे वन्य प्राण्यापासून संरक्षण, नुकसान कमी करून उत्पादन वाढते आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे किंवा पिकाचे संरक्षण होऊन उत्पादन वाढते व चांगल्या साहित्यामुळे मजबूत कुंपण प्राणी व चोरापासून पिके सुरक्षित राहतात. तर या कुंपणाचा काय फायदा आहे त्याचा आपण इथे जो काही योजनेचे फायदे आहेत त्याच्यामध्ये बघितलेला आहोत. त्याच्यानंतर या योजनेसाठी कोणकोणती महत्त्वाची डॉक्युमेंट किंवा कागदपत्रे लागणार आहेत तर तीसुद्धा आपण पाहणार आहोत. तर शेतकरी ओळख क्रमांक ज्याला आपण फार्मर ID म्हणतो तो लागेल. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र असेल किंवा नसेल तरी चालेल. त्याच्यानंतर बँक पासबुक, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव असणारा, त्याच्यानंतर एकापेक्षा जास्त जर मालक असल्यास संमतीपत्र, जर संमतीपत्र म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर 1, 2, 3 अशा प्रकारे नोंदणी असतील तर तुम्हाला संमतीपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर वन अधिकाऱ्याचा दाखला आणि त्याच्यानंतर स्वयंघोषणापत्र. आणि याच्यानंतर मित्रांनो पात्रता अटी, कोण कोण पात्र या योजनेसाठी ठरणार आहे तर अर्जदार हा महाराष्ट्राचाच रहिवासी असावा. त्याच्यानंतर कायदेशीर मालक किंवा भाडेतत्वावर शेती आवश्यक किंवा शेती अतिक्रमणमुक्त असावी. त्याच्यानंतर वन्य प्राण्याच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी. पिकाच्या नुकसानीचा पुरावा आवश्यक, ग्रामविकास समिती, संयुक्त वन समितीची संमती आवश्यक असेल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र ठरू शकता. तर एक अशा प्रकारची कुंपण योजना आहे. या कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी 90% अनुदान हा दिला जातो. महाडीबीटीच्या अंतर्गत तुम्ही हा अर्ज करू शकता. जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र येथे जाऊन महाडीबीटीवरती तुम्ही हा जो काही फॉर्म आहे तो भरू शकता आणि याच्या अंतर्गत तुम्हाला 90% अनुदान हा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर एक महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेली आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल की शेतीसाठी तार कुंपण योजनेसाठी 90% अनुदान दिलं जात आहे अशा प्रकारची माहिती त्यांना मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.